मस्त की आंब्याचं झाड, इकडे सगळी आंब्याची झाडं आहेत आणि हे पूर्ण
आमच्या मालवणात ना महाराजा असतो, म्हणजे महापुरुष असतो. तर पहिली लग्न आल्यावर पहिली पत्रिका महाराजाला.
ओके. काजूच्या बियांची हे बघ, देते बघ, काजू भाजलेत कोणीतरी. नमस्कार, मी kokankanyasuchita स्वागत करते तुमचं पुन्हा एकदा माझ्या नवीन अशा व्हिडिओमध्ये. तर आजचा व्लॉग असणार आहे कोकणातली जंगलातली भटकंती. तर येस, हा रस्ता जो सरळ चाललेला आहे ना, हा आमच्या सीमेपर्यंत घेऊन जातो आणि सीमेच्या आजूबाजूला जे आमचं जंगल आहे ते मी तुम्हाला आजच्या व्लॉगमध्ये दाखवणार आहे. आता कोकणकन्या गावाला आले म्हटल्यानंतर कोकणात फिरायला तर पाहिजेच आणि भटकंती जंगलाची केलीच पाहिजे. तर त्यासाठी आता मी भटकंती करते, तुम्ही माझ्या व्हिडिओचा आनंद घेत राहा. आदित्य, कसं वाटतं आमचं जंगल?
मस्त.
मस्त आहे ना? हे बघ इकडे आहे ना, हे जे दिसतंय ना समोर, हे बघ इथे, इकडे आम्ही कशासाठी येतो माहिती आहे का? जेव्हा नवीन लग्न होतात ना त्यावेळेस नवरा आणि नवरीने कोणाचंही असो लग्न, तर इथे येऊन पहिल्यांदा आहे ना पाया पडावं लागतं. तर हे सीमेच्या आधीचं आहे, याला काहीतरी म्हणतात आमच्या महापुरुष नाही, अरे म्हणजे मला पण पर्टिक्युलर वर्ड नाही माहिती, मी एक व्हिडिओ बनवला होता त्याच्यामध्ये आहे.
महापुरुष असेल. हं?
तर बघू शकता तुम्ही इकडे मस्तपैकी आमचं पूर्ण जंगल आहे. हे सगळं जे आहे ना ती त्या साईडला दिसत आहेत ती आमची तिकडे घरं आहेत आणि हे मस्त की आंब्याचं झाड, इकडे सगळी आंब्याची झाडं आहेत आणि हे पूर्ण आमचं जंगल आहे. तर आत्ता मी तुम्हाला सीमेवरती घेऊन जाणार आहे. थोड्याच दिवसात मालवण सुद्धा बघायला जायचंय, काय नेशील की नाही?
हो, पण आमच्या मालवणात ना महाराजा असतो, म्हणजे महापुरुष असतो. तर पहिली लग्न आल्यावर पहिली पत्रिका महाराजाला, महापुरुषाला दिली.
ओके, हा मग तसंच आमचं आहे. लग्न ठरल्यानंतर पहिली पत्रिका इथे दिली जाते, पण ह्याला आमच्या ह्याच्यामध्ये काय म्हणतात ते मी आईला विचारून सांगेन, कारण मला तर आता माहिती नाही आहे त्याच्यामुळे. चला आता आपण सीमेपर्यंत जाणार आहोत. आपली ही जंगल सफारी अशी चालू राहणार आहे. कमेंटमध्ये कळवत राहा अजून कोणत्या कोणत्या प्रकारचे व्लॉग बनव बघायचे आहेत तुम्हाला, कारण मी माझ्या परीने जितकं आमच्या गावचं दाखवता येईल तेवढं दाखवण्याचा प्रयत्न करते. जितके कल्चर्स जे पण गावच्या काही चालीरीती आहेत त्या दाखवण्याचा प्रयत्न करतेच आहे. तर कळवा तुम्ही मला कोणते व्लॉग बनवायचे आहेत. आता मी तुम्हाला सरळ घेऊन चालले आमच्या गावच्या सीमेला, कारण का तिथून दुसरं गाव चालू होतं. आणि सोबतच तुम्ही मस्तपैकी गावचं जंगल तर बघतच आहात. हे बघा पूर्ण जंगल आहे या साईडला, ते बघतच आहात. चला एक दोन मिनिटावरती आमची गावची सीमा येणार आहे. तुम्हाला मी ना थोडे काजूचे झाड दाखवते. बॅक साईडला खूप जास्त काजूचे झाडं आहेत.
पण हे आंबे नाही गावात पण आता.
आंबे आहेत ना, मोठमोठे झाडे आहेत आंबा आंब्याची, पण आता सीझन संपत आला. आपण आलोय कधी, सीझन संपत आलाय.
नुसते काजी असत हयसर आंबे.
येस, आमच्याकडे अरे आम्ही कोकणकर हजार रुपये किलोची भाजी जेवणात खा करून खातो, म्हणजे आमच्याकडे काजू असणारच ना. तर आम्ही काजू खरंच आमच्याकडे काजू खूप आहेत. आणि आंबे म्हटलात तर मालवणलाच खरं तर आंबे खूप असतात. आमच्या दापोली साईडला काजू जास्त असतात, आंबे खूप कमी असतात. त्यामुळे मालवणकर कोण असाल तर मला नक्की आंबे द्या, मलाही खायचे आहेत. चला तुम्हाला आता मी ना आमच्या गावातलं सगळ्यात जुनं आमच्या इथलं आंब्याचं झाड दाखवते. हे बघा, हे जे झाड आहे ना हे आमचं सगळ्यात जुनं असं आंब्याचं झाड आहे, खूप जुनं आहे. हे बघा, याच्यावरती आंबे सुद्धा आलेले आहेत. कैर आहे बघा, हे बघा कलम आहेत. येस,
अरे आंबे आहेत, काढणार काढा पाहिजे.
मग आहे काढू शकतो. तुला ते बोलली ना की आमच्याकडे थोडं लेट लेट येतं सगळं. दापोलीमध्ये सगळ्या गोष्टी थोड्या उशिरा होतात, जसं की लावणी पण आमच्याकडे उशिरा असते, काही ठिकाणी लावणी लवकर होते. बघा ना किती सुंदर वातावरण वाटतंय की पूर्ण जंगल आहे आमचं. हा रोड सरळ आमच्या घराकडे गेलेला आहे आणि हे वरती पूर्ण जंगल आहे. आणि आता आमची सीमा दाखवणार आहे मी तुम्हाला. जसं म्हटलं तुम्हाला की सगळ्यात जुनं आमच्या इथलं आंब्याचं झाड, साखरी आंबा म्हणतात त्याला, ते हे आहे. खूप जुनं आहे, त्याच्यावरती आंबे सुद्धा आहे, तुम्हाला दाखवलं मी आत्ताच. तर जसं की मी आपल्याला म्हटलं, मी आमच्या गावच्या सीमेवरती तुम्हाला घेऊन जाणार आहे. सीमा म्हणजे आपल्या गावचा देव असतो. तर आम्ही वडपूज म्हणजे वटपौर्णिमा असू दे किंवा देवाला कधी यायचं असेल तर सीमेवरती यायचं असेल तर आमची ही सीमा आहे. तर आमच्या या सीमेवरती गणपती विसर्जनाला देखील आम्ही इथूनच पुढे नदीवरती जातो. आणि इथून पुढचं दुसरं गाव आहे ना, सडवे गाव आहे, ते इथून पुढे अगदी दहा मिनिटावरती आहे. तर हे इथे आमची बघू शकता, इथे आमची वटपौर्णिमा केली जाते आणि ही आमची सीमा आहे. इथे आमचे गणपती वगैरे बसतात. जेव्हा आम्ही गणपती विसर्जनला जातो तेव्हा सगळ्यांचे गणपती इथे बसलेले असतात आणि मग आम्ही तिकडे विसर्जन करतो. खाली नदी आहे, आता सध्या पाणी नाहीये कारण पाऊस नाहीये म्हणून. तर अशा प्रकारे तुम्ही आमच्या गावचं जंगल बघितलं आणि त्याचप्रमाणे आमची सीमा देखील बघितली. तर कोकण कन्याचं गाव कसं वाटतंय हे मला कमेंटमध्ये कळवा आणि व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. भेटूया लवकरच नवीन अशा व्लॉगमध्ये, तोपर्यंत धन्यवाद, बाय बाय.